नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, आज आपण की नाही उपवासासाठी एक स्वीट डिश तयार करणार आहे. खूप छान आहे. मी काय केलेले आहेत, बाजारामधून एक पाव किलो रताळे आणलेले आहेत, स्वच्छ धुवून असे घेतलेले आहेत. आता मी काय करणार आहे, याचे वेपर्सची जी खिसणी असते ना, त्या खिसणीनं मी काप करून घेणार आहे. याच्यासाठी लागणारं साहित्य आहे तूप, साखर आणि रताळे. जर तुम्हाला आवडत असेल तर विलायची टाकू शकता, नसेल तर नाही. आता रताळ्याचे काप करताना ती वेळीनं पण करायचे नाहीत आणि बतईनंही करायचे नाहीत. जर आपण वेळीनं करायला गेलो तर लहान मोठे होऊ शकतात, एक जाड एक पातळ. त्याच्यासाठी आपण काय करणार आहेत, हे याचे काप सगळे आपण वेपर्सच्या खिसणीने करून घेणार आहेत. अशा प्रकारे मी काय केलेले, हे रताळ्याचे काप करून घेतलेले आहेत. बघा एकसारखे झालेले याचे, हे जे जाडी आहे की नाही, हे कमीही नाही आणि जास्तही नाही. असे मी काय केलेले, दोन रताळ्याचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहेत मैत्रिणींनो, गॅसवर कढई तापायला ठेवलेली आणि आता हे आपण जे रताळ्याचे काप केलेले आहेत ते आपण सगळे कढईमध्ये घालून घेऊयात. छान उपवासाची अशी मस्त स्वीट डिश आहे, करून बघा. प्रत्येक वेळी रताळा आपण शिजून करतो तर ते चेंज म्हणून एक करून बघा रेसिपी, खूप छान आहे मैत्रिणींनो. आता ह्या रताळ्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत आपण हे असं हलवून घेणार आहे. आता या रताळ्यामध्ये काय करणार आहेत आपण, तूप घालणार आहे. एक मोठ्या चमच्याने 3 ते 4 चमचे तूप घालायचं आणि आता हे परतायला घेऊया. खूप छान सोपी, एक 5 ते 10 मिनिटात होणारी अशी आपली सुंदर रेसिपी आहे. बघा मैत्रिणींनो, एक 5च मिनिटामध्ये आपलं काय झालेलं आहे, याचा पूर्ण कलर बदललेला आहे आणि हे लगेच रताळं एक 2 ते 3 मिनिटात हलवलं की असं शिजतं. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, आता याच्यामध्ये आपण हे अर्धी वाटीच्या थोडंसं वर अर्धी वाटी साखर घालणार आहेत. बघा साखर घातलेली आहे. आता तुम्ही साखरेऐवजी गूळ पण घालू शकताय. गूळ घातल्यानंतरही छान ही आपली रेसिपी तयार होते. आता जवळजवळ आपलं हे साखर पण आपलं व्यवस्थित झालेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, मनुका हे जर टाकू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये काजू, बदाम, खोबरं खिसून पण टाकलं तरी चालेल. अशी ही सुंदर अशी रताळ्याची रेसिपी. आता मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे आणि हा मनुका मी याच्यामध्ये टाकलेला आहे. आता हे 2 मिनटं आपण असंच हलवून घेऊयात. हे आपली रेसिपी, हे रताळ्याचे काप आपले तयार आहेत. आता आपले हे पूर्ण झालेली आहे रेसिपी. हे काप छान मस्त तेल, तूप आणि साखरेमध्ये छान असे बघा कलर किती सुंदर आलेला आहे, वास पण खूप छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान लागते मैत्रिणींनो. तुम्ही नक्की करा, खूप छान आहे. आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊयात. अशा प्रकारे आपली काय झालेली आहे उपवासाची ही स्वीट डिश तयार झालेली आहे. मस्त छान रताळ्याचे काप केलेले आहेत, छान त्याच्यामध्ये तुपामध्ये छान परतलेला आहे. साखर आणि बदाम मनुका असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि तुम्हाला जर साखर नसेल तर तुम्ही गूळ पण याच्यामध्ये घालू शकता. अशी सुंदर आपली ही छान स्वीट डिश तयार आहे. करून बघा मैत्रिणींनो, तुम्हालाही नक्की आवडेल आणि मुलांनाही खूप पोषक छान आहे. नेहमी नेहमी आपण रताळे काय करतो, शिजून दूध साखर टाकून तूप टाकून खातो, पण त्यावेळेला मुलं पण नको म्हणतात. मग चेंज म्हणून तुम्ही ही डिश करून बघा, नक्की आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हां महत्त्वाचं, माझ्या चॅनलला Archana Vaibhavi Kitchenला सबस्क्राईब करा. Thank you.